अतिशय खस्ता आणि छान असा आज मी तुम्हाला बटाट्याचा नाश्ता करून दाखवणार आहे. खूप झटपट होणार आहे आणि इन्स्टंट आहे. याच्यासाठी कोणतीच आपल्याला डाळ तांदूळ भिजवा लागत नाही आहे इथे. आणि हा चटपटीसुद्धा लागतो. नुसतं टमाटर सॉससोबत सुद्धा तुम्ही खाल्ला ना तर खूपच छान लागतो खायला, किंवा तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. चला मग करायचा कसा. आता इथे 4 बटाटे घेतलेले आहे आणि कच्चेच बटाटे घ्यायचे आपल्याला आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. पूर्ण बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, किसणीने किसून घ्यायचं आहे. थोडी जाडसर किसणीने किसलं तरी चालेल. आता इथे थोडा माझा आवाजसुद्धा बसलेला आहे म्हणून आवाज थोडा वेगळा निघणार आहे. पूर्ण आपले चारही बटाटे असेच किसून घ्यायचे आणि आपल्याला तसेच वापरायचे आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला नंतर कांदे टाकायचे आहे. कांदेसुद्धा आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहे. इथे मी 3 कांद्याचा वापर केलेला आहे. कांदे कमी जास्त घेऊ शकता आपण. आता त्यामध्येच आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि कुरकुरीत येण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ फार कमी वापरायचं, जास्त घ्यायचं नाही. आता टेस्ट येण्यासाठी काही त्यामध्ये जिन्नस टाकायचे, जसं इथे मी धने पावडर टाकलेले आहे आणि चाट मसाला टाकायचा आपल्याला. चाट मसाला थोडासा जास्त टाकला तरी चालेल. नंतर हळद टाकायची आपल्याला कलर येण्यासाठी आणि तिखट टाकायचं. आता इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी इथे फक्त तिखट वापरलेला आहे. नंतर मीठ टाकायचं. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आणि सगळं साहित्य आपल्याला काय करायचं, एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, लागेल तरच पाण्याचा वापर करायचा आपल्याला. आणि 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. परंतु मला असं थोडं वाटलं की इथे आपल्याला बेसन थोडं कमी वाटत आहे खूप, मी थोडं किंचित परत बेसन घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकायचं, त्याला बारीक चिरून घ्यायचं आपल्याला आणि एका साईडला आपल्याला 1.5 लेगचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. सगळं साहित्य आपलं एकत्र झालेलं आहे. आता इथे तूप टाकायचं, पॅन गरम करून घ्यायचा, नंतर तूप टाकायचं आपल्याला. मी इथे तुपाचे करत आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला तुम्हाला चौकोनी वाटत असेल तसा आकार द्या किंवा गोल टाका. छोटे छोटे आपल्याला इथे पॅनवर टाकायचं आहे आणि एक साईड चांगली होऊ द्यायची आपल्याला आणि मध्यम आसेवरच आपल्याला, कमी आसेवरच आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. नंतर वरून आपल्याला तूप सोडायचं आहे.
2 मिनटं झाले की नंतर काय करायचं, आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. वरची बाजू थोडीशी सोकले जाते आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे आणि याची टेस्टसुद्धा अतिशय वेगळी लागते. नक्की तुम्ही एक वेळ हा नाश्ता जरूर करून बघा. तुम्ही टिफिनला देऊ शकता मुलांना किंवा असं ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता किंवा आणि झटपट होणार आहे. असं वेगवेगळे पदार्थ जर आपण मुलांना करून दिले ना, मुलंसुद्धा आवडीने खाऊन येतील. आणि दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं, आलटून पालटून. आणि नंतर आपल्याला टिश्यू पेपरवर काढू शकता किंवा एका चाळणीवर आपण काढून घ्यायचं आहे. आजचा नाश्ता अतिशय सिंपल आहे आणि लवकर होणार आहे, झटपट होणार आहे. काही जास्त साहित्य लागत नाही. बटाटे आपल्या घरी असतात, कांदेसुद्धा आपल्याकडे असतातच आणि घरचे साहित्य वापरूनच आज मी हा नाश्ता केलेला आहे. बघा किती सुंदर दिसतो, दिसतोच इतका सुंदर, पण खायलासुद्धा खूप छान लागतो. अतिशय कुरकुरीत नरम असतो. आणि तुम्ही टमाटर सॉससोबत करा, टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतो किंवा तसाही जर खाल्ला ना तरी पण छान लागतो. आता उरलेले होते ते सुद्धा मी पूर्ण असे करून घेतलेले आहे. आता याला तुम्ही कोणता काहीसुद्धा स्नॅक्स म्हणा किंवा काही असं तुम्ही कोणतं नाव देऊ शकता याला, परंतु मी ह्या नाश्त्याचा एक प्रकार तुम्हाला दाखवला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.